तयार केला होता. आणि त्याच महलाच्या वास्तुशांती म्हणून, वास्तुशांतीसाठी ब्राह्मण म्हणून त्यांच्या वडिलांसोबत हे सोबतीला गेले होते. तिथे गेल्यानंतर ते सगळं दृश्य बघून रावणाला वाटलं की ही सोन्याचा हा सोन्याचा महल माझा असायला हवा. आता भोले बाबा किती भोले हे वेगळं सांगायची गरज नाही. मग भोले बाबांनी विचारलं की दक्षिणा म्हणून काय हवंय? रावणांच्या वडिलांनी सांगितलं की काही नको, कारण की ते ब्राह्मण कुळातले होते, संतुष्ट असावं ब्राह्मणाने असं शास्त्र सांगतं. असंतुष्टा द्विजा नष्टा संतुष्टाश्च महिभुजा सलज्जा गणिका नष्टा निर्लज्जा कुलयोषिता. असंतुष्ट ब्राह्मण असेल तर तो लयाला जाईल. आणि एखादा जर का राजा राजा असेल आणि त्याला आपल्या प्रजेसाठी केलेलं केलेल्या गोष्टी जर का मी खूप करतोय असं वाटलं की तो सुद्धा लयाला जातो. एखादी गणिका असेल जर का ती लाजणारी असेल तर ती सुद्धा नष्ट होते. आणि एखादी चांगली कुलवधू आहे, घरंदाज घराण्यातली बाई आहे आणि तिने जर का लाज सोडली तर समाजात काय होतं हे मी सांगायला मी सांगायची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती. आता हा रावण वडील होते ब्राह्मणाचे, संतुष्ट होते, पण आईच्या कुळातून होता मात्र राक्षस, त्यामुळे आतमध्ये राक्षस भाव होता. महादेवाने विचारलं रावणाला, जाऊ दे बाबा, तू तरी माझा भक्त आहेस आणि पुन्हा ब्राह्मण म्हणून आलायस, सांग तुला काय पाहिजे. तर तो म्हणाला तुमचा हा सोन्याचा महलच देऊन टाका. भोले बाबांनी देऊन टाकला. तिकडे रागा रागाने तावा तावाने पार्वतीबाई आल्या. ते म्हणे अहो काय म्हणे, माझ्या हट्टा खातर हा महल बांधला आणि तो तुम्ही असाच देऊन टाकला. इकडून रावणाने पाहिलं त्या पार्वती मातेला, त्याने एवढी तेजपुंज स्त्री, आता एवढ्या महालामध्ये जर का मला बायकोच नसेल तर काय करू? त्यामुळे असं करा, तुमची पत्नी सुद्धा दानामध्ये देऊन टाका. पण त्यावेळेस त्या पार्वतीच्या तेजासमोर रावणाला काही सुधरलं नाही आणि तिच्या तेजाद्वारे एक दुसरी सुंदर स्त्री तयार झाली, ती म्हणजे मंदोदरी. तिच्याशी यांचा विवाह झाला आणि जी जे सोन्याचा महल होता त्याला आपण लंक सोन्याची लंका म्हणून सगळेजण ओळखतो.
आता हे सांगायचं कारण एवढंच की मंदोदरी आणि रावणाचा विवाह झाला, पण तरी सुद्धा त्या रावणाची नजर सीतामाईवरती गेली, तिला पळवून आणली. इकडे हनुमंतरायांच्या मदतीने सीतामाई कुठे आहे याचा शोध घेतला. हनुमंतराय परतले. परतल्यानंतर सांगितलं की प्रभू रामचंद्र, अहो आपल्याला समुद्र जर का पार करायचा असेल तर सेतू बंधन करावं लागेल. नेमकं काय ठाव ठिकाण आहे ते मला कळलेलं आहे. मग नल नील नावाचे जो दोन त्या काळातले सिव्हिल इंजिनियर होते, हे कुठल्याही विदेशातून पद आलेले नाहीत महाराज, आपलंच आहे. आपल्याच गोष्टींना दुसरं जिलेटिन कव्हर लावून आपल्यासमोर दिले. जसं एखादी वस्तू आपल्या घरी आली, कोणी आपल्याला भेटवस्तू दिली, आपल्याला आवडली नाही किंवा गरज नाही वाटली, जसं आपण त्याला राप करून दुसऱ्याच्या घरात पाठवतो की नाही, त्याच पद्धतीने. मग इकडे नळनिळांना बोलवलं, सेतुबंधन केलं. सेतुबंधन चालू असताना ते जे दगड पाण्यामध्ये टाकत होते ते बुडून जाऊ लागले महाराज. हनुमंतराय बुद्धिमत्ताम वरिष्ठम असणारे, त्यांनी सांगितलं असं करा, या भवसागरातून पापी जीव सुद्धा तरून जातो माझ्या भगवंताच्या नावाने. प्रत्येक दगडावरती रामरायांचं नाव लिहा आणि तरून बघा, तरतील. सगळ्या माकडांनी रामरायाचं नाव लिहायला सुरुवात केली, राम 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 राम. सेतू बंधनाला सुरू झाले, सगळे दगड पाण्यात तरायला लागले. आता ही कथा गेली तिकडे लंकेमध्ये. आता रावणाला वाटलं दुसऱ्या पार्टीचा जर का जास्त प्रचार होऊ लागला तर आपली यावेळेस सीट गेली म्हणूनच समजा. मग इकडे रावणाला वाटलं असं का, त्याच्या नावाने दगड तरतायत, तेवढे मी पण एक प्रयोग करून दाखवतो म्हणे. सगळ्या राक्षसगणांना बोलवलं, इकडे राक्षसगणांना बोलवलं, सगळ्यांना बोलवलं, दगड जमा केले आणि रावणाने एक दगड उचलला आणि त्याच्या कानामध्ये काहीतरी पुटपुटला आणि तो दगड जसा काही त्या समुद्रामध्ये टाकला महाराज, तरायला लागला. इकडं जसं तरायला लागला, पलीकडच्या बाजूने जोरजोरात रामनामाचा जयघोष, प्रभू श्री रामचंद्र भगवान की. रावणाच्या साईडचे आहेत का हो तुम्ही? बघा, रावणाच्या बाजूचे असतील तर जय म्हणणार नाही. शंकराच्या मंदिरामध्ये बसला. शंकराचा आराध्य दैवत कोण आहे माहितीये का? प्रभू श्री रामचंद्र. बघूया बरं रामाच्या बाजूचे कोण कोण आहे. प्रभू श्री रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की. रावणाच्या बाजूचे जास्त दिसायला.
म्हणा की जसं नवऱ्यावरती ओरडलं तसंच हो, काहीच फरक नाही. एवढंच आहे की नवऱ्यावरती ओरडून काहीच फरक पडणार नाही, नवरा आपला ऐकणार नाही. रामाचं नाव घ्या, राम ऐकेल. प्रभू श्री रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की. अजूनही वाटायला जेवला नाही का काही की? उपास आहे का माता माऊलींनो तुम्हाला? उपास असेल तर अजून जोरात नाव आलं पाहिजे. उपास असला की माणूस दुप्पट खातो. एकदा म्हणा बरं, प्रभू श्री रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, रावण महाराज की. अशा न त्या समुद्राच्या पलीकडून आवाज आला महाराज. पुन्हा अलीकडे येऊया. रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की. माता माऊली इतक्या हुशार आहेत महाराज की रावणाला जय म्हणायची वेळ येऊ नये म्हणून बिचारा जय म्हणतच नाहीये. रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, रावण महाराज की. असा जय घोष जोरात इकडून तिकडून चालू होता. आता इकडे मंदोदरी चांगली होती बिचारी, तिने सगळा जयघोष नवऱ्याचा होऊ दिला. नवरा जसं काही शयनगृहात आला, त्याला मस्तपैकी पंचरत्नांचा पंचतत्वांचा विडा केला, मुखामध्ये घातला नवऱ्याच्या. ते म्हणे, अहो खरं खरं सांगा म्हणे, माझ्या गळ्याची शपथ म्हणे, खरं खरं सांगा म्हणे. ते म्हणले काय ग? ते म्हणे दगड कसे तरले हो? ते म्हणले आता मला काय माहित, तुझ्या समोर तरवले की नाही, ते माझं सिक्रेट आहे म्हणे. असं काय नाही म्हणे, बायकोपासून लपवतेत का म्हणे, सांगा की म्हणे. ते म्हणे काही नाही म्हणे, दगड उचललो म्हणला आणि त्याच्या कामा कानामध्ये म्हणलो, तुला रामाची शपथ आहे बरं का, बुडलास तर बघ. असं म्हणून जसं काही दगड टाकले महाराज तसे तरायला लागले. त्याने ही रामनामाची ताकद आहे महाराज. आता एवढा सगळा गोंधळ का सांगावा लागला? कारण की चित्तात समाधान नव्हतं म्हणून. स्वतःकडे सुंदर पार्वतीच्या तेजाची पत्नी असताना सुद्धा सीतेवरती ज्याची नजर गेली असा हा रावण. काय नव्हतं, चित्तात समाधान नव्हतं. भगवंतानी जे काही दिलं होतं त्यात समाधान नव्हतं, म्हणून ही अवस्था झाली. आपली ही अवस्था होऊ नये असं वाटत असेल तर भक्ती करताना संसारातली माया संकल्पावी आणि त्याचबरोबर ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आणि हे जर का नाही केलं तर काय होतं तिसऱ्या चरणामध्ये?
वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखती केवळ, वाहिल्या उद्वेग दुःख.